अजून खातो म्हणजे चांगलं आहे.
हा, म्हणजे आपण विकून चार पैसे मिळून अजून आपल्याला स्टोअरला आहे घरात.
<laughs> हा, बरोबर आहे.
हो. नमस्कार, मी अजिंक्य आठवले. आमच्या कोकणामध्ये आता मटकी, मूग, वाल म्हणजेच कडवा, परत त्याचबरोबर पावटा आणि बांधावरनं तुरीचं अ, पीक घेतलेलं आहे. असं कडधान्याचं उत्पादन इथे आमच्या कोकणामध्ये घेतलं जातं आणि आत- चवळीचं सुद्धा पीक घेतलं जातं. त्याचबरोबर उडीद केला जातो. आणि इथे मी आता शेतावरती आहे आणि आपल्याबरोबर आता नाना चाळके हे एक अ, स्वतः शेतकरी आहेत.
इथे वाल आणि मटकी आणि तूर.
हा, तूर आहे. तर इथं मटकीचं पीक बऱ्यापैकी चांगलं आलेलं आहे.
हं.
आणि तिकडे तो कडवा आहे ना खालच्या साईडला,
वाल त्याला वाल म्हण, कडवा मला समजणार नाही.
तो वाल केलेला आहे तिथे खाली, तांबडा वाल आहे.
तांबडा वाल.
हे बघा, ही अशी मटकी, मटकीवर जी वेल आलेली आहे ना अमरवेल, ती ह्याने आता काढलेली आहे. आणि ही अशी अमरवेल दरवेळेला काढायला लागते ते शेतावरती येऊन. जर ही काढली नाही आपण तर सगळ्या अख्ख्या शेतभर पसरते आणि पिकाचं पूर्णपणे नुकसान करतं.
ते आणि
मटकीचं पीक काय दिसते असं साधं सोपं नाही.
हं. पण एवढा दर येतो म्हणून करायचं.
बरोबर, मटकीला दर बऱ्यापैकी चांगला मिळतो.
हं.
एक शेतकऱ्याला चार पैसे मटकीच्या उत्पन्नातनं मिळतात.
मिळलं तर बाजार भरायला लागतो अगोदर.
हम्म.
आता मी ते विकणारी आणि मिरची आणणार, खोबरं आणणार आणि गोड तेलचे तिरके आणायचे बस.
हम्म. हा, खोबरं आणता. हा, मुळा थोडासा विकला.
हो, म्हणजे एक साडे नऊशे रुपयाचा पण शेजारी सोयरे माणसांना दिलं ते वेगळाच. आणि
हा, मग आता तुमचं हे किती काय वय आहे?
माझा पंच्याऐंशी निघाला रे.
म्हणजे पंच्याऐंशी वय असून सुद्धा तुम्ही अजून शेतावरती काम करता.
<laughs> मग बरोबर आहे तर.
बघा आहे ना, खरं बघण्यासारखं आहे. आज एवढे पंच्याऐंशी वयात सुद्धा ते एक अ, शेतावर येऊन दरवेळेला काम करतात.
हो, दरवाजा काय करायचं आहे.
आणि माणसं वगैरे शेतावरती कुठलं काय येतात?
हा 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 मजुरी नाही,
नाही आम्ही
मग स्वतः करता काम?
स्वतः काम.
म्हणजे तुम्ही दोघं जण स्वतः काम करता, म्हणजे अगदी झोडणे बिडण्यापासून सगळं
हो, दोघा सर्व सर्व
हो हो.
वारवतो सुद्धा स्वतः.
सर्व तू वजी घरी न्यायची वरती एक बैलावरती तो तो नेतो मग
हा. हा,
नेतो तो.
हे हो, खळेवर माती खळेवर मी सोडतो.
म्हणजे इथनं ओझी ते वर नेतात खळ्यावरती आणि मग तिथे खळ्यावर नेऊन जोडली जाते. हा.
तिकडे पण केलीस ना चवली बिवली भरपूर मस्त आहे, बघशील तर.
हा, मग तिकडे चवळी वगैरे केले.
हा.
आपल्याकडे तुरीच्या कुठल्या कुठल्या जाती आहेत काय?
आमच्या इकडे घाटी तूर नाही, गावठी तूर
गावठी तूर म्हणजे तो दाणा बारीक असतो.
आणि बारीक गोल, चवीला जास्त.
हा, आणि घाटी तुरीचा कसा काय प्रकार आहे तो?
तो मोठा असतो पण चवीला गावठी तूर एवढा नाही.
म्हणजे दिसायला दाणा आपल्याला टपोरा दिसतो पण चव तेवढी खास नाही.
हो, नाही नाही, ही हिला चव आहे.
हा, म्हणजे आपल्याकडे गावठी तुरीलाच जास्त मार्केट आहे बाजारपेठेमध्ये.
हा मार
किती दिवस काय लागतात?
तरी सात आठ महिने लागतात.
सात आठ महिने जातात तुरीचं पीक हातात यायला.
हो, मटकी काय तीन साडे.
आणि मटकीच्या यायला साडेतीन महिन्यात मटकीचं होतं. आणि मुगाचं वगैरे कसं काय?
हो, मुगाचं पण तेवढंच सर.
तेवढंच तीन साडेतीन महिन्यामध्ये होतं.
म मटकी चांगली
म्हणजे जास्ती मटकी उत्पादनाला चांगली,
उत्पन्न आहे आणि दराला पण चांगली.
दराला चांगली, म्हणजे त्यातनं शेतकऱ्याला चार पैसे मिळतात.
हा, एकशे वीस रुपये तरी किलो असेल.
एकशे वीस रुपये किलो जाते आपल्याकडे.
हो, आता काय यावर्षी काय होती ती,
हा, म्हणजे बाजारभाव एकशे वीस आहे.
अरे एक क्विंटल भेटली तरी बारा हजार रुपये होतात.
हा, एक क्विंटलला बारा हजार मिळतात, मग चांगलं आहे उत्पादन.
मग मग
म्हणजे जरी अशी पाच सहा शेतं असली तरी चार पैसे शेतकऱ्याला मिळून त्यातनं मिळू शकतात.
नाही खायला पाहिजे. गेल्या वर्षी तूर आमची भरपूर झाली ती, अजून ह्या वर्षी अजून खातोय आम्ही.
हा,
आता नाही, कमी आहे.
तरी यंदा किती काय होईल तुमची?
काय आता पन्नास किलो होते काय चाळीस किलो होते हे काय सांगू शकत नाही.
म्हणजे पन्नास एक किलो तर होऊ शकते. गेल्या वर्षी किती काय घेतला होता वालाचं उत्पादन?
काय एवढं आठवण नाही, पण चांगलं आलं होतं.
चांगला आला.
अजून खातो म्हणजे चांगलं आहे.
हा, म्हणजे आपण विकून चार पैसे मिळून अजून आपल्याला स्टोअरला आहे घरात.
<laughs> हा, बरोबर आहे.
हो, अजून आहे.
अजून आहेत.
म्हणजे आता जरी पीक हातात येते तरी सुद्धा गेल्या वर्षीचं पीक आहे आपल्याकडे घरात, म्हणजे आपण पोटभर खाऊ शकतो एवढं पीक आहे.
आहे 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 तसं आहे. हो मग.
या आमच्याकडची शेतावरची ही गावठी तूर आहे आणि आमच्याकडे जास्तीत जास्त हे कोकणामध्ये गावठी तुरीचं उत्पादन घेतलं जातं आणि गावठी तुरीला एक प्रकारची एक वेगळी चांगली चव असते. या तुरीला बाजारभाव सुद्धा चांगला मिळतो आणि इकडे मोठ्या प्रमाणावरती मार्केट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी हे गावठी तुरीचं उत्पन्न या ठिकाणी घेतात. इथे सुरुवातीला नांगरकी करून घेतली होती आणि नंतर मग इथे वाल टाकला होता, म्हणजे वाल पेरला होता आणि त्याप्रमाणे हा वाल चांगल्या प्रकारे इथे रुजून आलेला आहे. आणि हे बघा, हे अशा प्रकारे याला फुलं आलेली आहेत. वालाला आता फुलं धरलेली आहेत. आता काही दिवसात याला शेंग धरेल आणि काही अर्ध्या वालाला शेंग सुद्धा आलेली आहे, ती काढायसारखी झालेली आहे. ठीक आहे, आता काही दिवसात हे पीक जे आहे वालाचं, याला आमच्या इकडे कडवा असं सुद्धा म्हणतात. हे जे समोर मळणी रचून ठेवलेले हे पेंडे आहेत, हे पेंडे गुरांना खायला घालण्याकरता याचा उपयोग होतो. म्हणजे जे दूध उत्पादक शेतकरी आहेत, जी गुरं सांभाळतात, म्हणजे ज्यांच्याकडे गायी आहेत, म्हशी आहेत, बैल आहेत, ते शेतकरी आपल्या गुरांना हा पेंडा शेतावरनं नेऊन खायला घालतात. ही जी आपल्या शेतामध्ये मटकी दिसते, वाल दिसते, तुरीचं पीक घेतलेलं दिसते, हे जे पीक ज्या वेळेला काढून होतं त्याच्यानंतर हे पीक खळ्यावरती नेलं जातं. इथे ओझी बांधली जातात शेतावरती आणि मग ते खळ्यावरती नेऊन तिथे जोडलं जातं आणि ते जी सगळी अशी प्रोसेस केल्याच्या नंतर आपल्याला ते पीक आपल्याला खाण्यायोग्य हातामध्ये आपल्याला मिळतं. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे असे चांगले चांगले आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोकणी सफर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.